बुद्ध विहार मुक्त महाबोधी बुद्ध विहार मुक्त महाबोधी बुद्ध विहार मुक्त महाबोधी बुद्ध विहार मुक्त.
या चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी भरपूर असे बॅनर लावण्यात आलेले आहेत. विविध संघटना, पक्ष, कार्यकर्त्यांनी अनेक बॅनर या ठिकाणी लावलेले दिसून येत आहेत. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य असा पुतळा उभा आहे आणि या पुतळ्याच्या समोर प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बॅनर लावलेले दिसून येत आहे. आज आपण दौंड या ठिकाणी असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भारतजी, तुम्ही काय सांगाल? बिहारमध्ये बोधगया या ठिकाणी आंदोलन चालू आहे आणि महाराष्ट्रातून याला प्र प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. दौंड तालुक्यातून काय प्रतिक्रिया आहे?
मी प्रथम दौंड जन आधार चॅनेलचं मी स्वागत करतो या ठिकाणी, कारण आमची पहिली मुलाखत जन आधार चॅनेलने घेतलेली आहे. या ठिकाणी आपण जो विचारलेला प्रश्न आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण महाबोधी महाविहार हे एकोणीसशे पन्नासला जो कायदा केलेला आहे त्या कायद्यानुसार चार, आत्ताच सांगितले जगताप सरांनी की चार बौद्ध आणि पाच इतर म्हणजे सवर्ण लोक त्या ठिकाणी घेतलेले आहेत. परंतु एकोणीसशे पन्नास एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा हा त्वरित रद्द झाला पाहिजे. ह्या भारत सरकारने तो कायदा रद्द करून करून नवीन कायद्यानुसार हे बौद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात गेलं पाहिजे. कारण या देशामध्ये कुठलेही मंदिर असेल, कुठलेही विहार असेल, चर्च चर्च असेल किंवा मस्जिद असेल, ह्या मंदिराला मध्ये किंवा मस्जिदमध्ये किंवा चर्चमध्ये हे फक्त त्या धर्माचेच लोक अधिकार असतो, त्या धर्माच्याच लोकांचा अधिकार असतो. परंतु या ठिकाणी एकमेव असं महाबोधी महाविहार आहे बुद्धगयामध्ये. या बुद्धगयामध्ये फक्त हे बुद्ध धर्माच्या लोकांचा अधिकार नसून हे सवर्ण लोकांचा अधिकार आहे. हे कुठे योग्य आहे का? हे कायद्यानुसार बसत नाही. म्हणून दौंड शहर महाराष्ट्रातून असंख्य लाखो अनुयायी या बुद्धगयेकडे चालले आहेत आणि एक दिवस मला वाटतं हा विजय बौद्धांचा.
जय भीम मित्रांनो, आज आपण दौंड शहरामध्ये आलेलो आहे आणि या दौंड शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने चला तर भेटूया. आपल्याकडे भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते आणि भीम अनुयायी यांची भेट घेतोय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपूर्ण जगामध्ये, भारतामध्ये जशी उत्साहात संपन्न होत आहे, त्याच पद्धतीने दौंड शहरामध्ये सुद्धा सर्व आंबेडकरी संघटनाच्या वतीने जल्लोषात साजरी होत आहे.
या जयंतीच्या निमित्ताने आमच्या भीम संघटनांच्या वतीने रक्तदानाच्या शिबिराचं आयोजन केलेलं आहे, प्रबोधनाचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन जन आंदोलन करण्याचा प्रयत्न आणि बाबासाहेब सगळ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न दौंड शहरात आणि तालुक्यात होत आहे. या पार्श्वभूमीवर जरी आनंदाचं वातावरण असलं तरी आमच्या एका डोळ्यामध्ये हसू आहे आणि दुसऱ्या डोळ्यामध्ये मात्र अश्रू आहेत. याचं एकमेव कारण की जे बुद्धगया बौद्ध विहार आहे, ते महाबोधी विहार आहे, ते बौद्धांच्या ताब्यात नाही. खरं तर या भारतामध्ये तथागत गौतम बुद्धाचा जन्म झाला. तथागत गौतम बुद्ध हा क्षत्रिय राजा होता, पण रोहिणी नदीच्या पाणी वाटपावरून युद्ध नको, कोलियाशी युद्ध नाकारून या राजा सिद्धार्थाने परिव्रज्या घेतली आणि सहा वर्ष जी तपश्चर्या केली ती पूर्ण विज्ञानावर आधारित दुःखाचा शोध त्यांनी घेतला आणि त्यांना जी बोधी प्राप्त झाली ती बिहार राज्यातील बुद्धगया होय. संघटनाच्या वतीने त्या ठिकाणी शासनाला आमचा संदेश पोहोचेल अशा पद्धतीचं पत्र दिलेलं आहे आणि भीम अनुयायांनी अगदी जाणीवपूर्वक सांगितलं की हे बुद्ध बुद्ध म्हणजे बुद्धगयेचं बुद्ध विहार आहे, ते टोटली बौद्धांच्या ताब्यात द्यावे, कारण आमचे त्या ठिकाणी भिक्खू आमरण असे उपोषणाला बसलेले आहेत. परवा सुद्धा नागपूरमध्ये पंतप्रधान पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आले होते, त्यांना सुद्धा आमचे त्या ठिकाणचे भंते सुरेश ससाई यांनी सुद्धा निवेदन दिलेलं आहे, तुम्ही या देशाचे संविधानिक दृष्ट्याने प्रमुख असल्याने बिहार सरकारने खरं तर हा चुकीचा कायदा केलेला आहे. बिहार सरकारने एकोणीसशे एकोणपन्नासचा बिहार टेम्पल ऍक्ट हा चुकीचा कायदा केला आणि त्या कायद्यानुसार चार बौद्ध अनुयायी भिक्खू आणि चार हिंदू आणि एक कलेक्टर असेल तो हिंदू असला पाहिजे या भावनेतून त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने टेम्पल ऍक्ट केलेला आहे. खरं तर संविधान एकोणीसशे पन्नास रोजी भारताला प्रदान झाल्यानंतर जुने कायदे हे मोडीत निघतात, म्हणून आमचं बिहार सरकारला आणि केंद्र सरकारला विनंती आहे की हा कायदा संविधान सादर झाल्यानंतर निर्माण झालेला आहे तो निश्चितपणे तो कायदा रद्द करावा आणि आता नवीन कायद्यानुसार टोटली हे विहार बौद्ध प्रशासनाखाली, भिक्खूंच्या प्रशासनाखाली यावं अशी आमची शासनाला, केंद्र शासनाला तळतळीची विनंती आहे. ह्या सरकारने आम्हाला न्याय दिला आणि आमची ही वार्ता जन आधार चोवीस दौंड हे चॅनल संपूर्ण भारतामध्ये पसरवेल आणि आशा आहे की सरकार सुद्धा याबद्दल सकारात्मक निर्णय घेईल एवढी एक अपेक्षा आहे.
आम्ही लवकरच या ठिकाणी दौंड तालुक्याचे आमदार rahuldada कुल आणि बारामती मतदारसंघाचे खासदार सुप्रियाताई सुळे यांच्याकडे देखील आम्ही निवेदन सादर करून त्यांना आम्ही एकच मागणी करणार आहोत की विधानसभेमध्ये rahuldada कुल यांनी हा प्रश्न उपस्थित करावा आणि बारामतीच्या खासदार जे आहेत सुप्रिया सुळे यांनी लोकसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित करून त्या दौंड तालुक्यामध्ये जे दलितांचे जे बौद्धांचे प्रश्न आहेत त्या ठिकाणी निश्चितपणाने उभा करा उपस्थित करावं आणि महाविहार महाबौद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी प्रयत्न करा, मोकळं करावं.
मुक्त मुक्त करावं. महाविहार महाबुद्ध विहार हे इतर सवर्णांच्या ताब्यातलं मुक्त करावं आणि बौद्धांना तिथं स्थान द्यावं. या संदर्भामध्ये तुम्ही माग
प्रथमतः आपल्या चॅनलचं हार्दिक अभिनंदन. आज या ठिकाणी आपण ही जी मुलाखत घेत आहात या अनुषंगाने, महाबोधी विहाराच्या अनुषंगाने मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो की भारतीय संविधान एकोणीसशे पन्नासला लागू झालं आणि एकोणीसशे पन्नासला भारतीय संविधान लागू झाल्यापूर्वीच हे जो कायदा आहे महाबोधी टेम्पल ॲक्ट हा आर्टिकल तेरानुसार वास्तविक पाहता एकोणीसशे पन्नास सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला निष्कासित झालेला असतानासुद्धा बिहार सरकारने हा कायदा आजपर्यंत अस्तित्वात का ठेवला हाच खरं तर मोठा प्रश्न आहे. वास्तविक पाहता प्रत्येक धर्मीयांना त्यांच्या त्यांच्या धर्मानुसार आचरण करण्याचा अधिकार भारतीय संविधानाने दिलेला आहे. तद्वतच भारतीय भारतातल्या बौद्धांनासुद्धा तो अधिकार भारतीय संविधानाने प्रदान केलेलाच आहे. तथापि तरीसुद्धा भारतीय संविधानाला उल्लंघन करून बा बिहार सरकारने हा महाबोधी महाविहार बुद्ध टेम्पल ॲक्ट हा अस्तित्वात ठेवलेला आहे. तो चुकीचा असल्यामुळं मीच वैयक्तिकरित्या माननीय महामहिम राष्ट्रपती आणि माननीय पंतप्रधान यांना मेल केलेले आहेत. तसेच विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे राज्यसभा आणि रा राहुल गांधी लोकसभा यांना सुद्धा मी या संदर्भात संसदेत स्थगन प्रस्ताव आणण्याबाबत आणि प्रश्न उपस्थित करण्याबाबत मेल करणे केलेले आहेत. आम्ही सगळ्या बौद्ध अनुयायांनी बारा मार्च रोजी या ठिकाणी भव्य अशी रॅली काढून उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फतही संबंधितांना निवेदनं सादर केलेली आहेत. आमचं एवढंच म्हणणं आहे की कसल्याही परिस्थितीत एकोणीसशे एकोणपन्नासचा महाबोधी महाविहार टेम्पल ॲक्ट हा आर्टिकल तेरा अंतर्गत रद्द करून बौद्धांना न्याय द्यावा आणि जेणेकरून बौद्धांना न्याय मिळेल याबाबत विचार करावा.
बोधगया या ठिकाणी आंदोलन चालू आहे आणि या आंदोलनाला महाराष्ट्रातून जे बुद्धिस्ट लोक आहेत यांनी प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे.
महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण देशातून मागणी होते आणि ते मागणी रास्त आहे. एकोण पन्नासच्या अंतर्गत कलमाखाली ते ज्या काही गोष्टी रद्द करायला पाहिजे, संसदेने त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे ना. आज एका धर्माचे
आज आज बुद्धगयामध्ये या ठिकाणी जे भंतेजी बसलेले आहेत त्या भंतेजींनी सर्व बुद्धिस्ट लोकांना आव्हान केलेलं आहे की काही दिवसातच आज रॅली निघणार आहे आणि त्या रॅलीमध्ये महाराष्ट्रातूनच नाही तर देशातून लोक त्या रॅलीमध्ये सहभाग घेणार आहेत. तर त्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातल्या आपण तर जाण असाल किंवा जाणारे जे लोक आहेत ते आपल्या आपली प्रतिक्रिया काय असेल त्यावर?
या भंतीजी जे काय आज त्या ठिकाणी आंदोलन करत आहेत आणि खरं पाहता तर हा त्यांचा त्याग आहे ना, त्यांच्या जीवनामध्ये जे त्याग त्यांनी त्या भूमीसाठी केलेला आहे ती भूमी त्यांना द्यावी, कारण की तो त्याग फार महत्वाचा आहे. जर तुम्ही ह्या आंदोलनाकडे जर बारकाईने लक्ष दिलं नाही तर आज देशामध्ये जे काही संसद आज निर्णय घेत आहे प्रत्येक गोष्टीसाठी ह्या निर्णय ते काय घेऊ शकत नाहीत का?
प्रत्येक समाजाचे जे धार्मिक स्थळ आहेत ते त्यांच्या त्यांच्या ताब्यामध्ये आहेत, परंतु बौद्ध एक अशी विहार आहेत. आपल्याकडे अशोक सम्राटाने चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप बांधलेले हे सग जग जाहीर आहे, तरीही आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये असं एकही विहार नाहीये की ते बौद्धांच्या ताब्यात आहे. अशोक सम्राटांनी बांधलेले जे चौऱ्याऐंशी हजार स्तूप आहेत ते नेमके कोणत्या ठिकाणी आहेत या संदर्भात काय सांगू शकाल का?
आता अशोक सम्राटाने जे बांधलेले स्तूप आहे हे शासनाच्या सर्व गोष्टी लक्षात आहेत. शासनाला माहीत असताना देखील शासन जे काही निर्णय आज घेते, जो टाळण्याचा जो निर्णय घेते, हा जे बौद्ध जा गयाची जी जागा आहे ती एक जातीचे लोक मागत नाहीत, सर्व जातीचा पाठिंबा या गोष्टीला आहे. मग त्यात ते सर्व जाती ह्या भारतात असणाऱ्या प्रत्येक जातीची मागणी आहे की ती जागा प्रत्येकाच्या जसे ताब्यात आहे तसे ते ह्यांच्या बी ताब्यात द्यावी.
मध्ये मोठं आंदोलन चालू आहे, या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर दौंड तालुक्याच्या वतीने काय प्रतिक्रिया असतील तुमच्या?
सध्या बौद्धगया येथे महाबुद्ध विहार जो महाबोधी महाविहार आहे या संदर्भामध्ये संपूर्ण भारतामधून आणि जगामधून बौद्ध राष्ट्र आणि बौद्ध धर्मीय लोक या हे जे विहार आहे हे हिंदूंच्या ताब्यामधून मुक्त व्हावं यासाठी प्रचंड आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. आपण पाहतो रोज टीव्हीला या ठिकाणी देशामधल्या अनेक वृत्तवाहिन्या ते छोट्या मोठ्या गोष्टीचं प्रक्षेपण करत आहेत, परंतु बुद्धगयासारखा एवढा महाप्रचंड प्रश्न आणि संपूर्ण जगामधून वाढत चाललेला पाठिंबा आणि भारतातून वाढत असलेला प्रचंड लोकसंख्या असलेला निघत असलेला मोर्चा हे या ठिकाणच्या वृत्तवाहिन्या ज्या मनुवादी आहेत या दाखवायला तयार नाहीत. परंतु तरीही सोशल मीडियाच्या माध्यमातून आज आमचे लोक याचा थेट प्रक्षेपण या ठिकाणी करतायत की त्यामुळं खऱ्या अर्थानं या ठिकाणी महाबुद्ध गया महाविहार हे मुक्त झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही आणि संपूर्ण देशामधून याची लाट आता उसळलेली आहे आणि जगामध्ये ती जाऊन पोहोचलेली आहे आणि त्यामुळं मोदी सरकारला हे महाबुद्ध विहार ब्राह्मणांच्या ताब्यामधून मुक्त करण्यावाचून पर्याय राहणारच नाही, अन्यथा याचा फार मोठा परिणाम या सरकारला भोगावा लागेल.
मुक्त झालं पाहिजे.
या
या भारतामध्ये गौतम बुद्धाचा जन्म झालेला आहे. ज्या गौतम बुद्धाने या विश्वाला, या जगाला संदेश शांततेचा दिलेला आहे आणि त्याच गौतम बुद्धांच्या विचाराशी निग अनिगडीत असणारे जे सांगितलं आणि जर असे मूर्ख माणसं पुजारी कुठे बी आपले कुंकू हळद हे टाकून कब्जा करत असेल, कर्मकांड करत असेल तर हे पाहिजे, विज्ञानवादी चाललं पाहिजे.
कर्मकांड कर्मकांड करत असते.
जे सृष्टीने दृष्टी दिसती तेच अंतिम खरं आहे.
Okay okay.
समाज आहे. खरं तर जगातले लोक जे ज्यावेळेस भारतात येतात ते विमानातून उतरतात आणि ह्या भारत भूमीचं डोकं टेकून दर्शन घेतात. का तर ती बुद्धाची भूमी आहे, तिच्यावर पाय ठे ठेवताना आपण दर्शन. जगाची ओळख ही बुद्धाचा देश म्हणून आहे आणि म्हणून पंतप्रधानाने जगाला जे सांगतात की आम्ही बुद्धाच्या देशातून आलेलो आहोत, तसंच त्यांनी भारतामध्ये सुद्धा सांगावं की आम्ही बौद्धांचं विहार बुद्धाच्या ताब्यात दिलेलं आहे. त्याचं भारतीय जनता, बौद्ध जन जनता, सर्वच नागरिक उत्साहाने स्वागत करते. त्यामध्ये केवळ बौद्ध समाजच नाही तर आपण मुलाखतीत पाहिलं इतर समाज सुद्धा याकडं सहानुभूतीच्या दृष्टीने नव्हे तर अभिमानाने सांगतो की बौद्धाचं मंदिर जर असेल तर बौद्धांच्या ताब्यात द्या, कारण आम्ही समतावादी माणसं आहोत. प्रत्येक जाती धर्माचं मंदिर त्यांच्या ताब्यात असावं आमची भावना असल्यामुळं आमचे इतर धर्माचे बांधव सुद्धा म्हणतात की यांचं मंदिर त्यांच्या ताब्यातच असावं. तुम्ही बौद्धजनच मागणी करत नाही तर तमाम समाजातील लोक करत आहेत आणि त्याला खूप मोठा प्रतिसाद भेटणार आहे.